पंढरपूर-कराड मार्गावर झालेल्या भीषण अपघातात 6 महिला जागीच ठार झाल्याची घटना मंगळवारी घडली.
भरधाव वेगानं जाणाऱ्या 14 चाकी ट्रकनं रोडच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना उडवलं. या अपघातात 6 महिला जागीच ठार झाल्या असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. हा भीषण अपघात मंगळवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड या रोडवरील चिकमहूदजवळ बंडगरवाडी पाटी इथं घडला. दरम्यान मृत आणि जखमी महिला कटफळ तालुका सांगोला येथील रहिवासी आहेत. 7 महिला मिळून मोलमजुरीचं काम करण्यासाठी चिकमहूद येथील शेतकऱ्यांच्या शेतावर आल्या होत्या. दुपारी काम संपल्यानंतर घरी जाण्यासाठी त्या पंढरपूर कराड रोडवरील बंडगरवाडी पाटी रोडच्या कडेला एसटीची वाट पाहत थांबल्या असता पंढरपूरकडून भरधाव जाणाऱ्या ट्रकनं त्यांना उडवल्यानं हा भीषण अपघात घडला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांनी ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं.